सोलापूरकरांनो, जय भीम. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सोलापूर शहरातील महिला या आघाडीवर आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर शहर उत्तरचे उमेदवार विक्रांत गायकवाड यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीच्या महिला या पहिल्या दिवसापासून सक्रिय असून त्या प्रचारात आघाडी घेतलेली आहे. तर त्याबद्दल त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचे उत्तरचे उमेदवार विक्रांत गायकवाड यांच्या प्रचारार्थ आम्ही होम टू होम महिलांशी संपर्क साधत आहोत आणि जे आमच्या पक्षाची ध्येय धोरणे आहेत ती समजावून सांगत आहोत. आता हे सरकार 1500 देत आहे, तर आमचं सरकार बसलं तर आम्ही महिलांना 3500 आणि बेरोजगार युवकांना 5000 महिन्याला असे आमचे ध्येय धोरणे आहेत. आणि KG to PG शिक्षण आम्ही संपूर्णपणे मोफत देणार आहोत. जे काही 20 वर्षापासून आतापर्यंत आलेले आमदार खासदार आहेत ह्यांनी कोणताही विकास केलेला नाही. त्यांनी विकास केला तर तो फक्त कागदावरच केलाय. अक्षरशः ह्या सोलापूरमध्ये मागास मागास झालेलं सोलापूर आहे. ह्या सोलापुरातील MIDC आणि मोठमोठे उद्योगधंदे हे पळवून लावण्यात आलेले आहेत. आता महिलांच्या हाताला काम असेल तरच त्यांचं घर चालतं अशी परिस्थिती या सोलापूरमध्ये आहे. तर आम्ही जास्तीत जास्त करून महिलांना होम टू होम भेटी देत आहोत आणि त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या सुधारण्याचा आमच्या पक्षाकडून, आमच्या उमेदवाराकडून ते आम्ही कसं सुधारू शकतो यावर आमचं जास्त लक्ष चाललेलं आहे. आणि उत्तरमध्ये सर्व इतर पक्षांवरती नागरिक नाराज आहेत आणि उत्तरमध्ये कोणतीच चांगली कामे झालेली नाहीत. तर आमच्या उमेदवाराकडून खूप अपेक्षा अशा या नागरिकांनी ठेवलेल्या आहेत, त्याला आम्ही खरे उतरू एवढी मी ग्वाही देते.
आपल्यासोबत वाघमारे ताई आहेत. ताई, काय सांगाल की आपल्या उमेदवाराचा प्रचार आपण कशा पद्धतीने करत आहात आणि लोकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळत आहे?
आम्ही होम टू होम विक्रांत गायकवाड यांचा प्रचार करत आहोत. दक्षिणला पण आम्ही थोडासा जाऊन प्रचार केलेला आहे, पण आमचं ही मतदारसंघ असल्यामुळं आम्ही इथं होम टू होम प्रचार करत आहोत. आणि आम्ही ज्यावेळेस प्रचाराला गल्लीबोळामध्ये किंवा वस्त्या वस्त्यामध्ये जात असू त्यावेळेस लोकांचा प्रतिसाद आम्हाला आहे की बाळासाहेब आंबेडकरांच्या चिन्हालाच आमचं मतदान आहे म्हणून.
बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
विजय असो! हम तुम्हारे साथ हैं.
विक्रांत गायकवाड आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गॅस चिन्हासमोरील बटन क्रमांक 10 हे दाबून आमच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विक्रांत श्रीकांत गायकवाड यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि हे तुमचं मत वाया जाणार नाही. ही वंचित बहुजन आघाडीची लढाई आहे, यात तुमचाही सहभाग असणं तितकंच महत्वाचं आहे. तुमच्या एका मतावर ठरणार आहे तुमचा उमेदवार आणि तुमच्या विकासासाठी तुमच्या हातातच ती पॉवर आहे, ती तुम्ही वापरावी जनतेला, हे माझं म्हणणं आहे.